व्यायाम करण्यासाठी कधीच योग्य वेळ नसते, परंतु योग्य दिनचर्या आणि व्यायाम केल्यामुळे तुम्हाला खूप मदत होऊ शकते. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्र मैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आपल्या दिनचर्यामध्ये इतके व्यस्त होतो की स्वतःवर लक्ष केंद्रित करण्यास वेळ मिळणे कठीण होते. व्यायाम आणि तंदुरुस्ती आपल्याला दीर्घकाळ निरोगी ठेवून आपल्या आयुष्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. नियमित शारीरिक हालचाली सर्व रोगांना दूर ठेवतात. हे एंडोर्फिन सोडण्यात मदत करते, ज्यामुळे आपण आनंदी, उत्साही आणि अधिक सक्रिय बनू शकतो. तथापि व्यायाम करण्यासाठी कधीच योग्य वेळ नसते, परंतु योग्य दिनचर्या आणि व्यायाम केल्यामुळे तुम्हाला खूप मदत होऊ शकते. सकाळी लवकर केलेला व्यायाम करणे अधिक आरामदायी असते, परंतु इतर कोणत्याही वेळी केलेला व्यायाम आरामदायी प्रकारात येत नाही. सकाळची वेळ कार्डिओसाठी योग्य असते. एखादी गोष्ट पूर्ण केल्यावर तुम्हाला मिळालेली प्रेरणा तुमच्या दिवसाला किक स्टार्ट करण्यासाठी पुरेशी आहे. हे आपल्याला ऊर्जावान बनवते. सकाळचे workout, जेव्हा आपण सकाळी लवकर उठता आणि आपला व्यायाम पूर्ण केला की आपल्याकडे आराम करण्यासाठी, सामाजिक कार्य करण्यासाठी किंवा विश्रांतीसाठी वेळ मिळतो. सकाळच्या व्यायामामुळे आपल्याला चांगली भूक लागते. तुम्ही पोटभर नाश्ता करू शकता, जो आपल्याला संपूर्ण दिवस उत्साही ठेवते. आपले वजन संतुलित राहते आणि पचनक्रियाही चांगली राहते. आपल्या शरीराला सक्रिय ठेवण्यासाठी सर्व आवश्यक पोषक तत्वे आपल्या शरीराला मिळतील. आता बघूया की रात्रीचे workout. सकाळचे workout अधिक फायदेशीर असते. संध्याकाळचे workout हे सामान्यतः काम करणाऱ्यांसाठी आणि सकाळी अधिक झोप घेणाऱ्यांसाठी सर्वात चांगले असते. रात्रीचे workout ऑप्टिमल असतात, कारण जड व्यायामासाठी ताकद आणि शक्ती मिळते, ज्यामध्ये वजन उचलणे, कार्डिओ आणि त्यानंतर व्यायामाचा समावेश असतो. रात्रीचे workout शरीराला रिलॅक्स करते आणि रात्री झोपही चांगली लागते. संध्याकाळच्या workout साठी अतिरिक्त वॉर्मअपची आवश्यकता नसते, कारण आपले शरीर आधीच सक्रिय असते. तथापि संध्याकाळी उशिरापर्यंत केलेला अधिक व्यायाम आपली झोप खराब करते. एकंदरीत व्यायाम आपल्या आरोग्यासाठी आणि शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, परंतु शारीरिक क्रिया करण्यास वेळ घेतला पाहिजे. सकाळ असो किंवा संध्याकाळ, दोन्ही वेळा आपल्या शरीराला तंदुरुस्त ठेवण्यासाठी चांगल्या आहेत. तथापि सकाळचे workout आपल्या शरीरासाठी आणि मेंदूसाठी अधिक फायदेशीर असते, कारण सकाळचा व्यायाम आपल्याला सक्रिय ठेवण्यासोबतच शरीराला रिदम आणि मोशन करते. तर आजच्या वेळेतून तुम्हाला कळालं असेल की कोणत्या वेळी तुम्हाला व्यायाम केला पाहिजे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.